राजकीय गोटातनं मोठी बातमी आहे. भर सभागृहामध्ये रमी खेळणारे manikrao kokate यांचं खातं बदलण्यात येणार आहे. कोकाटेंकडे असणारं कृषी खातं आता दत्ता भरणेंकडे देण्यात येईल अशी सूत्रांची माहिती आहे. तर दत्ता भरणेंकडे असणारं क्रीडा खातं आता कोकाटेंकडे देण्यात येणार आहे. या संदर्भात ajit pawar आंनी मुख्यमंत्र्यांना पत्र दिल्याची माहिती समोर येते आहे. तर या सगळ्या संदर्भात chhava sanghatanaचे प्रदेशाध्यक्ष vijaykumar ghatge यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी vedant neb यांनी. पाहूया.
आपल्यासोबत chhava sanghatanaचे प्रदेशाध्यक्ष आहेत vijaykumar ghatge. मला सांगा, असा निर्णय होतोय की manikrao kokate खातं बदलून दुसऱ्या एका मंत्र्याला दिलं जात आहे. या सगळ्या संदर्भात आता तुमचं म्हणणं काय? कारण तुम्ही आधी म्हटलं होतं की manikrao kokate राजीनामा हवा आहे आणि आता यानंतर हा पर्याय सरकारकडनं काढला जातोय.
नाही, पर्याय ते काढणारच आहेत. त्यांना लोक का असे चुकीचे लोक का सांभाळायचे ते आम्हाला माहीत नाही. अजितदादांनी याचं स्पष्टीकरण राज्याला दिलं पाहिजे. एवढं चुकीचं वक्तव्य करणारा व्यक्ती, असंवेदनशील व्यक्ती तुम्ही कृषी खात्याला दिला, एवढं चुकून सुद्धा जर तुम्हाला त्याला पाठीशी घालायचं आणि पुन्हा नव्यानं दुसरं खातं द्यायचं आहे, हे का मला माहीत नाही. कुठलं गणित जुळवता zilla parishad?
तुमचं म्हणणं की कृषी खात्या तर नकोच, इतरही खाते manikrao kokate देऊ नयेत.
नाही, आमचं म्हणणं होतं त्याला मंत्रिपद नको. आता शेवटी राजकीय भूमिका त्यांची काय आहे, कशासाठी गणित लावताय, zilla parishad, स्थानिक स्वराज्य संस्था, निवडणुकीच्या अनुषंगाने त्यांचे गणित असू शकतात, परंतु आमच्यासाठी कृषी खातं हे महत्त्वाचं आहे. आम्ही शेतकऱ्यांची पोरं आहोत. शेतकऱ्यांना जे खातं महत्त्वाचं आहे त्या खात्याला संवेदनशील व्यक्ती पाहिजे.
पण कोण हवंय? म्हणजे तुम्ही काही तुमची काही मागणी आहे की एका अशा मंत्र्याकडे ते खातं द्यावं असं नाव तुम्ही सांगितलं का किंवा अशी मागणी केली का?
नाही नाही नाही, अजिबात नाही. आम्ही कुणाची पार्सलिटी करायला आलेलो नाही किंवा आम्ही कुणाचं नाव सुचवायला नाही, परंतु आमच्या खात्याला जे आमच्या शेतकऱ्यांशी निगडीत खातं आहे त्या खात्याला संवेदनशील.
बरं, मग बदललं जात आहे ना. जर manikrao kokate जर
ठीक आहे ना, ठीक आहे, बदलू द्या, त्यांना दुसरं देऊ द्या, काही अडचण नाही. परंतु जो कोणी त्या खात्यावर बसणार आहे, कृषी खात्यावर, त्यांना शेतकऱ्यांच्या बाबतीत काम करावं लागेल, संवेदनशील राहावं लागेल.
नाही, पण असा जर निर्णय घेतला जात असेल आणि जर असा मध्यम मार्ग ज्याला आपण म्हणू तो जर काढला जात असेल तर तुमची जी मागणी होती की राजीनाम्याची ती न करता अशा प्रकारे जर मार्ग काढला जात असेल सरकारकडनं,
एक लक्षात घ्या, मंगळवारची डेडलाईन दादाची होती आम्हाला. दादांनी मंगळवारी निर्णय त्या बाबतीत घेऊ म्हणले होते, निर्णय घेतला नाही.
नाही फक्त त्यांनी सांगितलं, समजून त्यांची समजूत काढली, त्याशिवाय त्यांना सांगितलं की आता चुका माफ होणार नाहीत.
समज एक लक्षात घ्या, समज कुणाला दिली जाते, समजून कुणाला सांगितलं जाते? लहान लेकरांना. हे राज्याचे मंत्री आहेत, 5-5 वेळा विधानसभेचे सदस्य राहिलेले आहेत, अशा लोकांना समज दिली जात नाही. ही लोक मार्गदर्शकाच्या भूमिकेत आले पाहिजे राज्याच्या. आता manikrao kokateंचा राजीनामा घेतला पाहिजे, ही आमची प्रामुख्याने शेतकऱ्यांची पोरं म्हणून मागणी होती.
तुमचं म्हणणं काय होतं manikrao kokateबद्दल? काय
परंतु आता तुम्ही कशासाठी ॲडजस्टमेंट करताय, कशासाठी त्यांना पदावर दुसऱ्या पदावर घेताय हे आम्हाला माहीत नाही. परंतु आमच्यासाठी कृषी खातं हे महत्त्वाचं आहे. संवेदनशील व्यक्ती द्या, जेणेकरून आमच्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे.
धनंजय मुंडेनंतर manikrao kokateंना हे खातं देण्यात आलं, आता manikrao kokateंचंही बदलून खातं दुसऱ्याला दिलं जातं.
ठीक आहे, देऊ द्या ना, जो कोणी असेल त्याच्यासमोर आम्ही शेतकऱ्यांचे प्रश्न मांडू, नाही सुटले तर त्यांच्याही विरोधात आम्ही बंड पुकार.
तुमची मागणी नेमकी काय मग आता? राजीनामा घ्यावा किंवा नाही घ्यावा, किंवा जर असा जर मध्यम मार्ग सरकार करत असेल खाते बदलाचा, त्यावर तुम्ही समाधानी आहात का?
त्याच्याशी आम्हाला देणे घेणे नाही, त्यांनी काय करावं हे देणे घेणे नाही, परंतु आम्हाला हा व्यक्ती या कृषी खात्याला नको होता.